नमस्कार, माझे नाव सौ मालती भागवत पाटील, वय वर्ष सत्तर, राहणार भुसावळ. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेची सदस्य आहे. अनुराधाताईंनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक जागतिक स्पर्धेत मी भाग घेतला आहे व माझा श्लोक क्रमांक आहे सहा. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. आज आपण समाजात बघतो की घराघरात काम, क्रोध, संताप, मत्सर, हेवेदावे, अहंकार या वृत्ती वाढत आहेत. परस्परात संघर्ष निर्माण होत आहेत. म्हणून प्रत्येकाला या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. म्हणून मी हा श्लोक निवडला आहे. या श्लोकात समर्थ म्हणतात, नको रे मना क्रोध हा खेदकारी. हे मना, क्रोध म्हणजे राग हा दुःख देणारा आणि क्रोधकारक आहे. उदाहरणार्थ परीक्षेत अपयश आले व इतका राग आला की वह्या पुस्तकेच जाळून टाकली. काही तर आत्महत्येला देखील प्रवृत्त होतात. म्हणून हे क्रोधाचे उग्र स्वरूप आहे. तसेच दुसरे की परीक्षेत अपयश आले म्हणून काय केले तर अपयशाची कारणे शोधली आणि इतका अभ्यास केला इतका अभ्यास केला की पुढच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकच मिळवून दाखवला. तर हे झाले रागाचे दुसरे स्वरूप. हा राग हितकारी आहे, त्यामुळे प्रगती झाली, खेद नाही. भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायात भगवंत म्हणतात, क्रोधात भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. क्रोधामुळे अविचार निर्माण होतो. अविचार निर्माण झाला की स्मरणशक्ती भ्रष्ट होते. स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाला की माणसाचे अधपतन होते. म्हणून हा क्रोध नकोच. तसेच महाभारतातील वनपर्वात जेव्हा यक्ष युधिष्ठिरांना प्रश्न विचारतात की कशाचा त्याग केल्याने माणसाला पश्चाताप होत नाही, तेव्हा युधिष्ठिर उत्तर देतात की क्रोधाचा त्याग केल्याने माणसाला पश्चाताप होत नाही. कारण संपूर्ण क्रोधामुळेच, दुर्योधनाच्या क्रोधामुळेच महाभारतातील घटना घडलेल्या आहेत. म्हणून क्रोध हा नकोच. पुढे समर्थ म्हणतात, नको रे मना काम नाना विकारी. काम म्हणजे अभिलाषा, इच्छा, वासना आणि मोह हे विकार निर्माण करणारे, नाना विकारी म्हणजे विकार निर्माण, अनेक प्रकारचे विकार निर्माण करणारी नसावी.
म्हणून समर्थ म्हणतात, नको रे मना सर्वदा अंगीकारू. कामनांमुळे विकार जडले तर अहंकार आणि गर्व निर्माण होतो. सगळ्या सुखसोयी मलाच मिळाल्या पाहिजे म्हणून लोभ निर्माण निर्माण होतो. आवाक्यात नसलेल्या गोष्टींची कामना केली तर आणि ती पूर्ण नाही झाली तर क्रोध, राग, मत्सर निर्माण होतात व ती पूर्ण झाली नाही तर दंभ निर्माण होतो. म्हणून समर्थ म्हणतात, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मत्सर आल्यानंतर आणखीनच एक रोग आपल्याला येतो, तो म्हणजे दंभ. दंभ म्हणजे काय हो? ढोंग, दिखावा, कपट, मनात एक आणि बाहेर दुसरे दाखवणे, दांभिकपणा म्हणतात त्याला. म्हणून समर्थ म्हणतात, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे भगवंताच्या प्राप्तीसाठी वापरावे, ऐहिक प्राप्तीसाठी वापरू नये. भगवंतांनी तसेच भगवंतांनी सोळाव्या अध्यायात देखील म्हटले की त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत. काम, क्रोध आणि लोभ ही नरकाची तीन द्वारे आहेत आणि ती माणसाचा सर्वनाश करतात. म्हणून हे मानवा तू त्याचा त्याग कर असे भगवंत सांगतात आणि समर्थ देखील असेच सांगतात. या श्लोकातून आपल्याला आंतरिक शांती मिळ हा श्लोक आंतरिक शांती मिळवण्यासाठी आणि वाईट प्रवृत्तींना प्रवृत्तींपासून स्वतःला वाचवण्यासाठी मार्गदर्शन करतो. म्हणून मनाने आपल्या आपल्या मनाला स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. आणि मन हे चंचल आहे, अशांत, बलवान व हट्टी आहे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे हे वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्याइतके कठीण आहे. म्हणून आपण स्वतःच्या मनाने स्वतःला उंचावले पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार.